रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. एकंदर उद्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा चाललेला अट्टहास म्हणजे बुगडी पाडण्याचं काम.
नाहीच काय कशाला उभं गुन्हा लावायचा? आणि हे आपल्याला सोयीस्कर आहे ना तुझं यायला बी आतल्यात यायला बी.
कार्यक्रमाच्या निमित्तानं चाललेली ही लगबग पाहिली का? कोसंबिरीसाठी काकडी चिरण्याचं काम वगैरे वगैरे हे सगळं नियोजन आणि आयोजन पाहिलं का?
पोहे खाणाऱ्याचं काढा व्हिडिओ.
हम्म. सगळ्याच निघतात आहे, कोण राहत नाही.
आवाज द्या.
फक्त मोबाईल हे हे तर धरायचं, हे दिसतंय का तुला?
दिसतंय का?
दिसतंय का पापड? मी दिसतोय का?
पापड हे सगळं दिसतंय का?
हो.
गॅस संपला वाटतं. खटवाला.
संपू दे, संपू दे. आता काय एंडच केलं त्याचं त्याला.
तुझे चरण तुझे चरण देखलिया गेला. जगद्गुरु तुकाराम महाराज की. भगवान परमात्म्याने दर्शन दिलं, भाग गेला, सेन गेला, अवघा झाला आनंद. तुकोबाराय गंगेवरती आले, देवाचं दर्शन झालं. आता मला पुन्हा संसाराचं दर्शन घ्यायचं नाही, शेवटचं दर्शन आहे देवाचं दर्शन. गंगेवर आले, स्नान केलं, जिजामाऊलीने भाकरी आणल्या. सात दिवसाचं पारणं तुकोबरायांनी सोडलं, कारण सातही दिवस एकही अन्नाचा कण पोटात गेला नाही. जिजामाऊलीनं मोहरा आणला, ते पाण्याचा मोहरा, पाणी दिलं, मुलं बाळ जवळ आली आणि तुकोबरायांनी जिजामाऊलीला सांगितलं, जिजा आजपासून तुम्ही मला तुमच्या प्रपंचात धरू नका. आता घरी गेल्या ह्यांना म्हणून टाका, सही देऊन टाका. जिजामाऊली आज मला इथून पुढे तो धरू नको तुझ्या प्रपंचामध्ये. काम क्रोधा नाही चाली, भूती झाली समता, देवतया जवळी असे, पाप नाशे दरुशने.
न बोलता बोलू नका.
तुका म्हणे भेदा भेद गेला वाद खंडोनी. देवाचं चिंतन करून मांसमय शरीर भगवत स्वरूप झालं.
देव तुकाराम. आ झाले समाधान तुमचे देखिले चरण.
आता उठावे ते म्हणावे सदाये नारायण.
सुरवाडिक म्हणे ते सापडले ते केले.
आता उठावे ते म्हणावे सदाये नारायण.
आ तुका मने भोगेला निवारेला लग मस्तक द्यायचे पैसे.
आता उठावे ते म्हणावे सदाये नारायण.
आ करोनी आरती आता ओवाळो श्रीपते.
आजी मुलाले नावाचा काळा देवाचा.
आहा
काळा देवाचा.
आ तुका वाहे टाळे उभा सानिध्या जवळी.
आजी मुलाले नावाचा काळा देवाचा.
प्रेम प्रेम आरती गोविंदाचे ओवाळते. बाळ प्रौढाने मुग्ध ओवाळते परमानंदा. नामा म्हणे केशवाचे देखून राहिलो तसे. आ आरती ज्ञानराजा.
कैवल्य तेजा सेवती संत.
तुझ प्रती आहे नेशे करी.